शाळेत शिकत असताना आपण वेगवेगळे पशु, पक्षी, प्राणी यांचा अभ्यास केला जीवशास्त्रामध्ये. या पशुपक्ष्यांना, या प्राण्यांना काहीतरी ठराविक अशी नावंही होती आणि ती आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकांमधून उमजली, आपल्या शिक्षकांनी शिकवली. असाच एक पक्षी होता मोर, दुसरा एक पक्षी होता कावळा, चिमणी आणि असे बरेच पक्षी जे आपल्याला शिकवले गेले. आणि या सगळ्यात जवळचा रोज दिसणारा, आपल्या घराच्या खिडक्यांमध्ये, वरांड्यात इकडं तिकडं बागडणारा असा एक दुसरा पक्षी खबूतर. खबूतर की कबूतर
कांदे के चक्कर में कांग्रेस गई थी, मुर्गी के चक्कर में shivsena, अभी कबूतर के चक्कर में कौन कौन सी पार्टी जाएगी भगवान जाने.
हे थोडंसं कन्फ्युजन आहे. कारण काय की आम्हाला शाळेत शिकवलं की कबूतर नावाचा कुठला तरी एक पक्षी आहे, पण या खबूतर नावाच्या ज्या पक्षाचा ज्यांनी ठेका घेतलेला आहे अशा एका समाजाला असं वाटतं की तो पक्षी म्हणजे यांचं सर्व काही आहे आणि या पक्षासाठी ते राजसत्तेला आव्हान देतात, ते समाजातल्या इतर धर्मीयांना आव्हान देतात आणि स्वतःला अहिंसाप्रिय म्हणवणारे किंवा अहिंसेच्या तत्त्वज्ञानावर चालणारे हे जे लोक आहेत, हा जो काही समाज आहे, हा समाज आपला माज दाखवू लागला आता आणि तलवारी काढण्याची भाषा करू लागला. ही तलवार काढण्याची जी भाषा करणारे जे त्यांचे धर्मगुरू आहेत तेच धर्मगुरू आता थेट राजकारणात उतरू पाहत आहेत आणि राजकारणात उतरून त्यांनी शांतीदूत जनशक्ती पार्टी नावाचा एक नवा पक्ष काल त्यांच्या धर्मसभेत स्थापन केला. पक्ष स्थापन करणं, खबूतर या निशाणीवर निवडणूक लढवणं, हे सगळं कशासाठी आहे आणि कुणासाठी आहे आणि त्यातून तुम्हाला सिद्ध काय करायचं आहे? तुम्ही ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहे, ज्या पद्धतीनं एका अशा बाष्कळ गोष्टीसाठी समाजातली जी सौहार्दता आहे ती नष्ट करायला निघालेला आहात, त्याचा विचारच करत नाही आहेत. जैन धर्म हा सगळ्यात जास्त असा विज्ञाननिष्ठ किंवा वैज्ञानिक सिद्धांतावर आधारित असा धर्म मानला जायचा. त्यांच्या धर्मामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांची सांगड जर विज्ञानाशी घातली, आता सनातनी हिंदू हा नेहमीच वेद, उपनिषद, पुराणं यांच्या आधारे विज्ञानाशी हिंदू धर्माचा किंवा सनातन धर्माचा कसा जवळचा संबंध आहे हे सिद्ध करत आलेला आहे. जैनांनी त्यातून बरंच काही उचलत नंतर पुढे सैद्धांतिकरित्या आणि प्रत्यक्षात जी जीवनमूल्य आचरणात आणायची आहेत त्यावर ठाम राहत त्यांनी त्यांचा धर्म पुढे वाढवला. जे अगदी सूर्योदय ते सूर्यास्त या दरम्यान ज्या काही गोष्टी करायच्या असतात मानव प्राण्याने त्या केल्याच पाहिजे असा निग्रह जो हिंदू धर्मातही सांगितलं आहे, पण हिंदू तितकासा पाळत नाहीत, पण जैन काटेकोरपणे पाळतात. सूर्योदयाच्या नंतर खाणं आणि सूर्यास्तापूर्वी ते संपवणं, म्हणजे त्यानंतर काही प्राशन न करणं, हा जो काही मूलमंत्र आहे ना, तो तुमच्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे, तुमच्या पाचनक्रियेसाठी किती महत्त्वाचा आहे. आणि जर तुमची पाचनक्रिया व्यवस्थित तर तुमचं सारंच जे काही आरोग्य आहे ते उत्तम ठणठणीत. हा साधा सोपा मूलमंत्र जैनांनी आचरणात आणलाय. आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा विज्ञानावर आधारित आहे ना, असा विज्ञाननिष्ठ धर्म हा जो समाज एका वेगळ्याच फालतू कारणासाठी आपला माज दाखवू लागतो. मान्य, तुम्ही तुमच्या अक्कल हुशारीनं किंवा तुमच्यातल्या ज्या व्यापारी कौशल्य जे आहे तुमच्यामध्ये, त्यातून तुम्ही रगड पैसा कमवलाय. तुम्ही या देशाच्या वेगवेगळ्या प्रांतातून मुंबईत आलात, इथे स्थायिक झालात आणि बाहेरून येणारा परप्रांतीय इथल्या जमिनींचा मालक बनला. तुम्ही इथे टॉवर्स बांधले, तुम्ही जैन उपाश्रय बांधली त्या टॉवर्समध्ये, त्या कॉम्प्लेक्समध्ये. आणि अशा टॉवर्समध्ये, अशा कॉम्प्लेक्समध्ये या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला किंवा घाटी माणसाला जो मांस मच्छी भक्षण करतो, अशा घाट्यांना प्रवेश नाकारायला लागले तुम्ही. म्हणजे त्याची ऐपत असतानाही तो त्या अशा टॉवरमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये घर विकत घेऊ शकत नाही. इथपर्यंत हा माज गेला होता. हा माज सहन केला मराठी माणसाने आणि बऱ्यापैकी त्या समाजाला पाठीशी घालणाऱ्या राजकीय पक्षांनीही सहन केला. पण आता झालं असं की यांचे जे काही धर्मगुरू आहेत, खबुतराच्या या मुद्द्यावरून ज्या पद्धतीनं आक्रमक झालेत, हे आक्रमक होणं किंवा अशा कुठल्या तरी गोष्टी तुम्ही पटलावर मांडून त्यावर असा अदवा तदवा भांडणं आणि अक्षरशः येऊ घातलेल्या निवडणुकांच्या एकंदर निकालांवर परिणाम करणारे आम्ही घटक आहोत असं दाखवत तुम्ही स्वतःचा पक्ष वगैरे स्थापन करतो अशी घोषणा करणं, आणि मग हा पक्ष म्हणजे ही जी यांची काही खबुतर आहेत, ही खबुतर उडणार, पण ती कोणावर उडणार हा विचार करायला भाग पाडायला लागले ते लोक. मग हा समाज आणि या समाजाचा माज यावर बोलायलाच हवं. बरं, जेव्हा राजकारणाचा विषय येतो तेव्हा काही पक्षांचे हितसंबंध या अशा समाजांशी जोडलेले असतात. मग या पक्षाचे प्रवक्ते किंवा या पक्षाचे नेते काहीच बोलत नाहीत. जे कोणी बोलतात त्यांच्यावर यांची कबुतरं उडतात. मग कबुतरं उडल्यानंतर यांचे पक्षनेते बोलणाऱ्याला समज देतात. तर मनीषा कायंदेंचंच घ्या ना, त्या ज्या काही बोलल्या त्या स्वतः या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर एक विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनातून त्यांनी आपलं मत मांडलं होतं. त्यावर प्रचंड टीका झाली. सातत्यानं हे जे काही धर्मगुरू आहेत, हे हे jain muni आहेत, ते ताईला समजावा, ताईला समजावा. ही ताई म्हणजे मनीषा कायंदे.
आता ह्या सगळ्या गोष्टींच्या गदारोळात काल दादरमध्ये जी धर्मसभा झाली आणि त्या धर्मसभेत एक एक करत या मुनींनी, जैन मुनींनी अकलेचे तारे तोडलेले आहेत, ते अक्षरशः हास्यास्पद होते. सगळ्यात आधी तर अशा कबुतरांच्या विष्ठेपासून कुठला रोग होत नाही, माणूस दगावत नाही आणि एखादा माणूस मेलाच तर त्यात काय एवढं, रोज लाखो हजारो माणसं अशी किड्या मुंग्यांसारखी मरतात की रेल्वेखाली येऊन, गाडीखाली येऊन, अपघाताने, वेगवेगळे आजार होतात, मग त्या आजाराने, मग त्यात जर कबुतरांच्या विष्ठेमुळे होणाऱ्या आजाराने एखादा माणूस मेला, एखादा दुसरा मेला, तर त्यात एवढं मोठं काय, त्याच्या त्याचा बाऊ कशाला करता, नाही का? आणि असा कुठला आजार या कबुतरांमुळे होतो हे सांगणारे डॉक्टरच मूर्ख आहेत असंही हे म्हणतात. बरं, हे सगळं ठीक आहे, म्हणजे कबुतराच्या विष्ठेने रोग होतात हा एक विचार प्रवाह एका बाजूला सातत्यानं मांडला जातोय, त्याच्यावर संशोधन झालंय, अगदी जागतिक पातळीवर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननेही जाहीर केलेलं आहे की हे होतं आहे असं. आणि एक मोठा फुफ्फुसाचा संसर्गजन्य रोग जो आहे तो बळावतो, माणसं दगावतात आणि एकदा का हा रोग जडला की त्याला व्हेंटिलेटरवर टाकायला लागतं, त्याची फुफ्फुसं कमकुवत होऊन जातात आणि ह्या खात्रीनं पुढच्या सहा ते आठ महिन्यात दगावणार असतो. हे सगळं एका बाजूला वैद्यकशास्त्राने सिद्ध केलेलं असताना त्याच्या विरोधात त्यांची मतं तर सातत्याने येत होतीच,
एक आध इंसान मर गया उससे भी कुछ लेना देना नहीं है. मैं तो डॉक्टरों को भी मूर्ख कहता हूँ अगर जो इस तरह से बयान देते हो तो.
पण आता भयंकर असे काही शोध लावले जात आहेत की याच कबुतराच्या विष्ठेचे तुम्ही जी काही धूप किंवा लोबान बनवून जर घरात जाळला,
कबूतरों के द्वारा मानव जाति को जो लाभ है, अभी जो धूप की बात कही, आज भी मेरे पास कई ऐसे परिवार हैं जो आपको कहेंगे कि उनके घर में क्लेश चलता था, और आज मैं सबके सामने जाहिर में कहता हूं, जिस घर में क्लेश चलता हो, एक दूसरे का माइंड एक दूसरे के विपरीत चलता हो, आप उस घर के अंदर जो है कबूतर के टीट का धूप करके देखो, करीबन तीन से चार सप्ताह के अंदर सबड़ी सबकी खोपड़ी एकदम सही हो जाएगी, पॉजिटिव, और लड़ाई बंद हो जाएगी.
बरं, ह्याला कुठला तर्क, ह्याला कुठला ब-, वैज्ञानिक आधार, सायंटिफिक काही रिझन्स किंवा तशा काही स्टेटमेंट किंवा तसं काही पुरावे हे काही कोण सादर करत नाही. पण आम्ही बोलतोय ना, तर कारण काय, तर आमचा समाज आणि आमच्या समाजाचा माज. हा माज कशामुळे आला? यांच्याकडच्या गडगंज संपत्तीमुळे. आज यांच्याकडे पैसा आहे या समाजाकडे, म्हणून हे ज्या पद्धतीनं संपूर्ण उर्वरित समाजाला राज्यातल्या, देशातल्या ज्या सामाजिक कटिबंधात तुम्ही राहता त्या संपूर्ण कटिबंधावर वर्चस्व निर्माण करण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. पर ही जी काही एकंदर जमात आहे यांच्यातले बरेच असे कलाकार बहादर जे आपला मेंदूचा वापर करून या देशाला मोठमोठा चुना लावून पळून गेलेत. सगळ्यात मोठे फ्रॉड हर्षद मेहतापासून ते जैन बंधू ते हवाला रॅकेटवाले, त्यांच्या त्या डायरीमुळे अनेक राजकारणी कसे गोत्यात आले होते ऐंशीच्या दशकात, ते आपण पाहिलं. तिथून सुरुवात झाली. नंतर हर्षद मेहताचा घोटाळा, नीरव मोदी, मेहुल चोक्सी ही नावं जर नुसती आपल्या नजरेसमोर आली तर तो समाज आणि त्यांचा माज आपल्यासमोर चटकन असा स्पष्ट होतो. आणि आज ते राजकारणात उतरू पाहत आहेत आणि राजकारण्यांनाही ते आव्हान देत आहेत. एक धर्मगुरू तर म्हणाले की
राजकारणी लोग जो धर्म सत्ता में, जो राज्य सत्ता में बैठे हुए जो लोग हैं, इनको ये सत्ता में बिठाने वाले ये सब साधु संत है। कौन बिठाया इनको? इसीलिए धर्म सत्ता राज्य सत्ता से ऊपर है, कभी भी ध्यान रखो आप. इसीलिए जितने भी ये राजकारण कर रहे हैं ये राज्य सत्ता वाले, इनको ये पता होना चाहिए कि ये भी महाराष्ट्र में चुनाव के अंदर टाइम में हम सब संत लोग घर घर में जाके, हर प्रांत के हर धर्म के संत लोग जाके आवाज उठाए, तब जाके ये devendra fadanvis मुख्यमंत्री बना है.
आता धर्मसत्ता, राजसत्ता हे दोन वेगवेगळे परिप्रेक्ष्य आहेत आणि दोन्ही एकमेकांना समजून उमजून जर हातात हात घालून चालले तर समाजाचं भलं असतं. धर्मसत्ता जर राजसत्तेवर हावी होऊ पा पाहत असेल किंवा राजसत्ता धर्मसत्तेला कुठेतरी पायदळी तुडवत असेल तर अनागोंदी होणार. पण याचा अर्थ असा नाही की धर्मसत्ता सातत्यानं असं बोलून दाखवणार किंवा असं तुम्हाला जाणीव करून देणार की आमच्यामुळे तुमची सत्ता आली. आता फडणवीस कोणामुळे निवडून आले तर यांच्यामुळे. शिंदेंना ठाण्यात पाठिंबा कोणी दिला तर यांनी पाठिंबा दिला म्हणून ते ठाण्यात जिंकून आले. म्हणजे फडणवीस असो की शिंदे, हे जिंकून येतात ते या समाजामुळे. मग या समाजाला जर माज चढला तर त्यात वावगं ते काय नाही का? पण यांचा माज उतरवणारेही काही अशी मंडळी आहेत की त्यांच्या परखड बोलण्यानं कदाचित या समाजाला कुठेतरी उपरती होईल आणि आपली चूक काय ते उमजेल.
विलासजी, आपण शाळेत असताना आपल्याला एक धडा होता, तुम्हाला आठवत असेल, महापुरुषांचा पराभव.
हं.
अनुयायी आपल्या ज्यांना आपण मानतो त्या महापुरुषांच्या विचारांचा पराभव कसा करता याचं त्या धड्यामध्ये मराठीच्या पुस्तकात दहावीला होता बघा, आपल्याला आठवत असेल.
हो.
मला आज त्या दिवसाची आठवण येते. आम्ही सावरकरांचं विज्ञाननिष्ठ हिंदुत्व आयुष्यामध्ये आचरणात आणणारे कार्यकर्ते आहोत. विलासजी, मी ते सगळं लिहून घेतलं आणि मी ते वाचत होतो, कोण कोण काय काय म्हणालं.
हं.
माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा विषय इतक्या संवेदनशीलतेनं हाताळला. विलासजी, आपल्याला हे मान्य करावं लागेल की कुठेही कटुता येता कामा नये. आणि इतके दिवस सगळं हे जे काही लाड झाले ना, त्यामुळं ही अशी मगरुरीची भाषा येते. जे सरकार उलथवून टाकण्याच्या गोष्टी तिथं झाल्या ना, ते सरकार केवळ आमच्या समोर आमचे मुनी आहेत, आणि संत आहेत म्हणून नम्रतेच्या भावनेनं हे सरकार ममत्वानं आपल्याशी वागतंय, म्हणून ही मगरूर आणि माज असेल तर तो काही तासात मोडून काढला जाईल, जसं देवेंद्रजींनी नाशिकमध्ये अठ्ठेचाळीस तासात अख्खे गुंड सुतासारखे सरळ केले.
हं. हम्म.
आपण कुणाबद्दल बोलता याचं या सगळ्या लोकांनी भान ठेवलं पाहिजे. आणि ही लोक, ही मंडळी म्हणजे आमचे पूज्य जैन साधू संत मुनी माताजी नाहीत, रत्नसुंदरजी महाराज, रत्नसुरीजी महाराज यांच्यासारखे जे पूजनीय संत आहेत, तरुण सागरजी महाराज यांच्यासारखे पूजनीय संत आहेत, जे खरं काय ते सांगतात. अरे आपण कुठल्या युगामध्ये वावरतोय, म्हणजे अ, इथं युवराज मोहिते सर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण हा विषय पक्षाचा नाही. आम्ही सगळे आपण विज्ञाननिष्ठ आहोत, आपण कुठल्या युगामध्ये वावरतोय, काय बोलतायत हे लोक. आणि मी आपल्याला सांगतो विलासजी, हा विषय जर या मंडळींनी राजकीय केला, या व्यासपीठावरनं ज्या माननीय मंगलप्रभात लोढाजींनी अनेक बैठका घेतल्या, नम्रपणे हात जोडून दहा दहा वेळेला सगळ्यांना समजावून सांगितलं, त्या लोढाजींच्या वरती आपण आज टीका करता आणि म्हणता की सरकार की मिलीभगत है, सरकार हमको डराना चाहती है.
हां.
ऐकलत मित्र, हे आहेत अजित चव्हाण बरं का, आणि हे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ता आहेत. भारतीय जनता पक्ष म्हणजे जैन समाज नव्हे, भारतीय जनता पक्ष म्हणजे गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय परप्रांतीयांचा पक्ष नव्हे. हे जेव्हा ठासून सांगण्याची वेळ येते तेव्हा कोणीतरी असं ठासून सांगणारा पुढे यायला हवा असतो आणि तो आमचा एक मराठी माणूस पुढे आला आणि त्यांनी सांगितलं, त्यांचं कौतुक आहे अजित चव्हाणांचं. आणि अजित चव्हाणांनी जे सांगितलेलं आहे ते समर्पक शब्दात सांगितलेलं आहे. फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा महायुती म्हणा, हे कुठल्याही धर्मसत्तेच्या आधाराशिवाय निवडणूक जिंकली असं कोणी म्हणत नाही आहे. धर्मसत्तेचा निश्चितच या सगळ्या विजयात जे जे काही क्लीन स्वीप जो मिळाला आहे या निवडणुकांमध्ये लोकसभेनंतरच्या विधानसभेला, तर त्यात वेगवेगळे घटक होते, त्यात धर्मसंप्रदाय मोठ्या प्रमाणात होता, वारकरी बांधव होते, कीर्तनकार होते, अगदी दारोदारी हिंडून भिक्षा मागणारे, सकाळच्या प्रहरी हरिनाम बोला म्हणणारे आमचे वासुदेवही होते. फार मोठी व्यूहरचना केली होती तेव्हा कुठे जाऊन हे यश मिळालेलं आहे. आणि कुठला तरी समाज उठतो आणि माज दाखवतो की आमच्यामुळेच ही सत्ता आली आहे, आणि जर तुमच्यामुळे जी सत्ता आली आहे म्हणून तुम्ही जर आता उर्वरित जनतेला, म्हणजे तुमचा टक्का सव्वा टक्का एकंदर लोकसंख्येतल्या, म्हणजे साडेबारा तेरा करोड लोकसंख्या महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या आहे, त्यातले चौदा ते सव्वा चौदा लाख जे काही आहेत लोक ते हे जैन आहेत. आणि तरीसुद्धा हा समाज ज्या पद्धतीनं डॉमिनेट करू पाहतोय उर्वरित महाराष्ट्राला, हे कुठेतरी खटकणार आहे. या समाजावर प्रेम करणारे इतर धर्मीयही आहेत, या धर्मातल्या बऱ्याच विज्ञाननिष्ठ गोष्टींबद्दल आदर बाळगणारे लोक आहेत, एकमेकांना सांभाळून घेऊन एकमेकांचा उद्योग व्यवसाय कसा वाढेल हे बघणारेही काही लोक आहेत.
पण जर आज तुम्ही सांपत्तिकदृष्ट्या सधन झालेला आहात आणि तुमच्याकडे निव्वळ पैसा आणि पैसा याच्या जोरावर तुम्ही सारं काही विकत घेऊ शकता आणि हा थॉट प्रोसेस जर तुमच्या डोक्यात कुठेतरी घोळ घालत असेल, केमिकल लोचा घडवून आणत असेल आणि त्यातून जर हा उन्माद, हा माज निर्माण झाला असेल तर तो फक्त तुमच्या समाजासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी घातक आहे. आज जैन समाज हा हिंदू धर्मापेक्षा वेगळा आहे, हिंदू समाजापेक्षा वेगळा आहे असं कोणीच मानत नाही. जो द्वेष, जी घृणा इथल्या इतर समाजाबद्दल हिंदूंच्या मनात आहे किंवा हिंदूंबद्दल जी घृणा, जी नफरत एका ठराविक विशिष्ट जनसमुदायात आहे, ती काही इकडे जैन, बौद्ध किंवा इतर समाजांसोबत हिंदूंची नाही, हिंदूंबाबत त्यांच्या मनातही नाही. आणि हिंदू नेहमी सहिष्णू सहिष्णू म्हणून या सगळ्यांना सोबत घेऊन चालत आलेला आहे, आपल्यापेक्षा वेगळं मानत नाही. असं असताना आज जर एका छत्राखाली एका विचार प्रवाहाने प्रेरित झालेला हा जो काही मूळच्या सनातन हिंदू धर्मातून वेगळे झालेले काही जे काही धर्म आहेत, काही समाज आहेत, ते आता स्वतःचं वेगळं स्वतंत्र अस्तित्व दाखवू पाहतायत. पण जर त्या अस्तित्वाला एखाद्या गुर्मीचा, एखाद्या घमंडीपणाचा जर वास यायला लागला तर त्याला माज म्हणतात. हे या समाजानं ओळखून चालायला हवं. आणि हा माज उतरवायला इतरांना वेळ लागणार नाही, पण तशी वेळ दोन समविचारी जनसमुदायांच्या मध्ये येऊन अशा कुठल्या अप्रिय घटना घडू नयेत. कारण हेच लोक कालच्या त्या धर्मसभेत बोलत होते,
हम तो सब सनातनी एक ही है. जब मुट्ठी होती है इकट्ठा तो उसको कोई नहीं रोक सकता है. जब हम इकट्ठा होना जरूरी है, बटेंगे तो कटेंगे.
बटेंगे तो कटेंगे, एक साथ बने रहना है, एक साथ बने रहना है, हे लक्षात ठेवा. बटेंगे तो कटेंगे. या सगळ्या मजबूत घटकाला फोडण्याचा डाव कोणीतरी आखतंय आणि त्यासाठी अशा खबूतर नावाच्या प्राण्याचा वापर केला जात असेल किंवा जातोय तर तो एक मोठ्या षडयंत्राचा भाग आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हिंदूंनी सावधान होणं गरजेचं तर आहेच, त्याचसोबत या अशा जैन मुनींनी जे आपल्या समाजाचा माज दाखवण्याचा उर्मटपणा जे करू पाहतायत त्यांनी वेळीच भानावर येणं गरजेचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मला वाटतं मी जे काही आता बोललोय, मी जे काही माझे विचार मांडलेत, काही लोकांना पटतील, काही लोकांना पटणार नाहीत, पण शेवटी विचार स्वातंत्र्य आहे, मतस्वातंत्र्य आहे. मला काल घडलेल्या या घटनेवर व्यक्त होताना हेच विचार माझ्या मनात आले जे मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तुम्हाला यावर काय बोलायचं आहे ते कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.